फ्रेंड्स, गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आंब्याचा हा खरवस आज आपण तयार करणार आहोत.
खरवससाठी 2 वाट्या इथे मी गोड दही घेतलेला आहे. या दह्याचा चक्का तयार करायचा आहे. त्यासाठी मी इथे रुमाल घेतलेला आहे आणि हे दही मी या रुमालामध्ये सगळं ओतून घेते. हे दुसरं दही पण आपण ओतून घेऊ. हे दही आपण कॉटनच्या फडक्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. आता चांगलं आपण त्याला बांधून घेऊ आणि त्याच्यामध्ये जेवढं काही पाणी असेल ना ते निथळून जाईल. हे बघा, हे पाणी असं निघून जायला पाहिजे. हे पाणी निथळून जाण्यासाठी हे फडक्याला आपण एकदम चांगली घट्ट गाठ बांधू. या पातेल्यामध्ये ही जाळी ठेवली आहे. ह्या जाळीवरती हे सुती कपड्यामध्ये बांधलेलं दही मी इथे ह्यामध्ये ठेवणार आहे आणि याच्यावर आपण काहीतरी जड ठेवूया, जेणेकरून लवकर पाणी निथळेल आणि लवकर चक्का तयार होईल आणि आपली प्रोसेससुद्धा लवकर सुरू होईल. चक्का तयार होण्यासाठी आपण इथे दह्यावरती डबा ठेवलेला आहे. आता चक्का तयार झाला की आपण पुढच्या स्टेपला वळू. इथे मी पाऊण वाटी milkmade आणि पाऊण वाटी आंब्याचा पल्प घेतलेला आहे. आता पहिल्यांदा आपण हा पल्प मिक्सरमधून फिरवून घेऊया, जरा बारीक करून घेऊ त्याला. हे बघा, आता आपण हा आंब्याचा पल्प एकदम बारीक क्रश करून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला हे पाऊण वाटी milkmade आहे ते ह्यामध्ये ॲड करायचं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं करूया, इथे सगळं बाहेर येईल. आता हे उरलेलं सुद्धा आपण milkmade यामध्ये ॲड करून घेऊ आणि सगळं मिक्स करून घेऊ. हे बघा किती छान टेक्स्चर आलं आहे. हे बघा किती सुंदर दिसते ना, एकदम घट्ट आणि आंब्याचा जो रंग होता तो आलेला आहे. छान ना. आंबा आणि मिल्कमेडचं हे मिश्रण आपण मिक्सरमधून तयार करून घेतलं होतं, ते ह्या बाउलमध्ये मी आता ओतते सगळं.
पाणी टाकून हे सगळं मिश्रण आपल्याला घ्यायचं नाही आहे. पाण्याचा एक अंश ह्यामध्ये आपल्याला ह्या मिश्रणामध्ये टाकायचं नाही आहे. त्यामुळे जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं ह्या भांड्यातलं मिश्रण आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. आता हे काम आपलं झालेलं आहे. हे जे मिश्रण आपण चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊ. आधी जास्त करण्याची काही गरज नाही लागत. 2 वाटी दह्याचा चक्का तयार केलेला आहे, तो ह्यामध्ये आपण सगळं ॲड करूया. दह्याचा चक्का ह्यामध्ये ॲड केल्यावर हे मिश्रण आपल्याला मिक्सरमधून फिरवून नाही घ्यायचं आहे, हातानेच हे एकजीव करायचं आहे. चक्का ह्यामध्ये टाकल्याच्या नंतर चक्क्याच्या गुठळ्या दिसल्या नाही पाहिजे, पूर्ण एकदम प्लेन हे मिश्रण तयार झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला हातानेच हे असं चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करते. खरवसचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. ह्या भांड्याला मी तळाला तुपाचा हात लावून घेतलेला आहे. वरती बटर पेपर ठेवलेला आहे. बटर पेपरला पण तुपाचा हात लावलेला आहे. हे सगळं मिश्रण आपल्याला ह्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण आपण ह्या भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. त्याला चांगलं आता टॅप करूया. हलकं हलकं आपल्याला टॅप करायचं आहे.
खरवसच्या डब्यावरती झाकण आपल्याला घट्ट लावायचं आहे, जेणेकरून बाहेरचं पाणी आतमध्ये शिरणार नाही आणि खरवस कोरडा तयार होईल.
कुकरच्या पाण्याला उकळी आलेली आहे.
खरवस 30 ते 35 मिनिटं स्टीम करून घेऊ. खरवस स्टीम करताना गॅसची फ्लेम मीडियमवरती ठेवलेली आहे.
आता स्टीम झालं की नाही ते आपण बघूया. हे सुरी आपण ह्यामध्ये आता मध्यभागी रोवलेले आहे, तर बघूया. हे बघा, सुरी एकदम क्लीन आली आहे ना, क्लीन आली. हे बघा, सुरी क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला हा खरवस आता स्टीम होऊन तयार झालेला आहे. झाकणाच्या आतून पाणी जाणार नाही याची विशेष काळजी घ्यायची. आणि जर झाकण सैल असेल तर तुम्ही फॉईल पेपर वरून लावू शकता, जो चांदीसारखा असतो तो पेपर तुम्ही वरून लावू शकता, त्याच्याने आतमध्ये पाण्याचा शिरकाव होणार नाही. झाकण घट्ट असेल तर आतमध्ये पाणी जाणार नाही.
खरवसचं प्रमाण जसं कमी जास्त असेल त्याप्रमाणे खरवसला तयार होण्यासाठी कमी जास्त वेळ लागू शकतो. खरवस आता गरम आहे. बाहेरच्या वातावरणामध्ये तो थंड झाला की फ्रीजमध्ये त्याला सेट करण्यासाठी ठेवायचा आहे.
खरवस फ्रीजमध्ये आपण 1 तासासाठी सेट करायला ठेवलेला, आता सेट झालेला आहे. आता आपण त्याला डिमोल्ड करून घेऊ. ही डिश वापरतो आपण. बघा आपला खरवस, बटर पेपर काढून घेऊ.
खरवस खूप सॉफ्ट आणि जाळीदार तयार झालेला आहे. आंब्याच्या खरवसला आंब्याने गार्निशिंग करून घेऊ. आंब्याचा खरवस खूप मलाईदार, टेस्टी, क्रीमी आणि सॉफ्ट तयार झालेला आहे. आज आपण खरवसची खूप वेगळी अशी रेसिपी तयार केलेली आहे. ही रेसिपी तुम्ही घरी करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, शेअर जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.